नमस्कार. माझा आपल्या सर्व द्राक्ष बागायतदारांना नमस्कार. आज आपण विषय आहे की काडी परिपक्वता. मेन मुद्दा, काडी परिपक्वतेसाठी आपली बाग प्रथमतः निरोगी हवी. बागेमध्ये डावणी, करपा, भुरी कोणत्याही रोगांचा अटॅक नसावा, अशी बाग आपली निरोगी हवी. दुसरी गोष्टमध्ये आपण सर्व जे आपले न्यूट्रिएंट्स आहेत याची आपल्या वेलीमध्ये चांगली पातळी हवी. तर अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला फवारणीद्वारे झिरो बावन्न चौतीस प्रमाण सांगतो तुम्हाला मी. पाणी दोनशे लिटर, झिरो बावन्न चौतीस चारशे ग्रॅम, सिलिकॉन पोटॅश चारशे ग्रॅम, अशा पद्धतीने तुम्ही दोन ते तीन फवारण्या जर तुम्ही वरून घेतल्या फवारणी पानावर, तर तुम्हाला वेलीमध्ये चांगली पोटॅशियम लेवल वाढून काडी परिपक्वतेसाठी चांगली मदत होईल. त्यासोबत ड्रीपद्वारे जर आपण P D M potash, U S K Agro Sciences या कंपनीचं बेस्ट असं पोटॅश आहे पी डी एम पोटॅश, जे की ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये आहे, त्यामध्ये अवेलेबल पोटॅशची मात्रा खूप चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळं तुम्ही पी डी एम पोटॅश एकरी दोन किलो, त्याच्यासोबत तुम्ही झिरो नऊशे चाळीस घेत असाल तर ते एकरी अडीच किलो, किंवा झिरो झिरो पन्नास घेत असाल तर ते एकरी सहा किलो, किंवा पोटॅशियम शोनाट घेत असाल तर एकरी सात किलो. अशा पद्धतीनं जर तुम्ही एक दोन डोस जरी हे ड्रिपनं दिलं तर आपल्याला पोटॅशची अवेलेबिलिटी वाढून आपल्या काडी परिपक्वता चांगली करता येते. हा व्हिडिओ पहा, त्यासाठी मी सोबत व्हिडिओ देत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की काडीची परिपक्वता किती चांगल्या प्रकारे होत आहे. काडी पूर्णपणे एकदा जर पांढरी पडली तर ती काडी पूर्ण पिकणार, पूर्ण खाकी होणार हे शंभर टक्के. त्यामुळं कोणतेही रिंग पडणं वगैरे हे सगळ्या पोटॅशशी रिलेटेड ह्या गोष्टी आहेत. तर तुम्ही पोटॅश अवेलेबल होण्यासाठी पी डी एम पोटॅश एकरी दोन किलो आणि त्यासोबत झिरो नऊ शेहेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास किंवा पोटॅशियम शोनाट याचा तुम्ही ड्रिपनं वापर करा. जर जमीन चांगली ओली असेल, पावसाचं वातावरण असेल तर पी डी एम पोटॅश त्यासोबत K S B, P S B या मायक्रोबचा वापर करा. कारण P T P D M potash हे ऑर्गॅनिक असल्यामुळं त्यामध्ये मायक्रोबची सुसंगतता चांगली आहे. त्यामुळं त्याच्यासोबत जरी वापर केला पी डी एम पोटॅश एकरी दोन किलो, के एस बी एक लिटर, पी एस बी एक लिटर असा जरी वापर केला तरी पण आपल्याला चांगल्या पद्धतीने पोटॅश रिलीज करून आपली गाडी परिपक्वता होऊन आपली बाग सुदृढ आणि निरोगी राहते. धन्यवाद.